नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज मी अरुण कोलटकर या कवीची एक कविता तुमच्या समोर वाचणार आहे. माझ्याकडे हे पुस्तक आहे, अरुण कोलटकरच्या 4 कविता. दिसतंय का तुम्हाला? हे बघा, अरुण कोलटकरच्या 4 कविता. तर त्यातली पहिली कविता मी आज वाचणार आहे. अरुण कोलटकर हे फार उत्तम कवी आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीने सर्च करा, त्यांचं आणखीही बरंच काही आहे, ते वाचा. तर तुर्तास मी जेरुसलेम ही त्यांची कविता वाचतोय. तर जेरुसलेम ही कविता माझी फार आवडती कविता आहे. त्यांच्या या कविता संग्रहातल्या सगळ्याच कविता परफॉर्म कराव्यात अशा कविता आहेत. कुठल्याही नटाला त्या परफॉर्म कराव्या अशा वाटतील अशा कविता आहेत. तर आपण जेरुसलेम ही कविता वाचूया. म्हणजे मी वाचतो, तुम्ही ऐका. कवितेचं शीर्षक आहे जेरुसलेम. एक वेळ अशी येईल की ज्याला ज्याला म्हणून शक्य असेल तो जाईल धडपडत, चालत, खुरडत, सरपटत, जमेल तसं आपणहूनच दफनभूमीच्या दिशेनं. पण त्यांच्यापैकी प्रत्येक जणच तिथपर्यंत पोचेल असं मात्र नाही. एक वेळ अशी येईल की कुणी कुणासाठी खड्डा खणणार नाही, कुणाला मूठ माती देणार नाही, कुदळ किंवा खोरं उचलण्याचं त्राणच अंगात असणार नाही कुणाच्या, कुणी रडणार पण नाही कुणासाठी, काहीही झालं तरी डोळ्यातून पाणीच येणार नाही कुणाच्या.
एक वेळ अशी येईल की आपल्या डाव्या गालफडात काय आहे ते उजव्या गालफडालाही कळू नये, याची खबरदारी घेईल प्रत्येक जण. एक वेळ अशी येईल की आपल्या डाव्या गालफडात काय आहे ते उजव्या गालफडालाही कळू नये, याची खबरदारी घेईल प्रत्येक जण. त्यातल्या त्यात समाधानाची गोष्ट एवढीच असेल की एखाद्याच्या तोंडचा घास त्याचाच डावा हात हिरावून नेणार नाही उजव्या हातावर झडप घालून. एक वेळ अशी येईल की पायातले जुते व कमरेचे पट्टे चवीने चघळतील माणसं, ढाली सुद्धा सोलून खातील वरलं चामडं त्यांच्या. एक वेळ अशी येईल की आपल्याच पोटचं पोर भाजून खाईल आई त्याची, अर्धा आत्ता आणि अर्ध झाकून ठेवेल उद्यासाठी. आणि हे ऐकून किंवा पाहून ज्यांना घृणा येईल त्यांना ओकारी येणार नाही. एक वेळ अशी येईल, कोणताही दरवाजा बंद दिसताच शेजाऱ्यांना शंका येईल की यांना काहीतरी खायला मिळालेलं दिसतंय आणि दरवाजा फोडायलाही कमी करणार नाहीत लोक, किंवा एखाद्या भाकर तुकड्यासाठी आपल्या दोस्ताचाही प्राण घ्यायला. ज्यांच्या अंगावर मांस अजूनही शिल्लक असलं थोडंसं तर तेच त्यांचं दुर्दैव ठरेल. नक्कीच यानं कुठंतरी अन्न लपवून ठेवलेलं असणार म्हणून छळ करण्यात येईल त्याचा क्रूरपणे. अन्न कुठं लपवून ठेवलंय हे त्यानं सांगावं म्हणून. आपसातल्या भांडणात एकमेकांच्या हद्दीतल्या आपल्याच धान्याच्या कोठारांना आगी लावून मोकळे होतात ज्या गावचे लोक, त्यांना कसा तारू शकेल त्यांचा देव तरी? आणि त्यांना जिंकण्यासाठी वेढाबिढा घालायची, सर्वस्व वगैरे पणाला लावायची खरं तर काही जरूरच असणार नाही सीझरला. एक वेळ अशी येईल की सीझर नुसता पादला तरी बुरुज ढासळतील जेरुसलेमचे व कोलमडेल तटबंदी, जेरिकोपेक्षाही भक्कम असलेली. अशी अरुण कोलटकर यांची कविता आहे जेरुसलेम. पुन्हा एकदा ऐका आणि हे पुस्तक विकत घ्या. प्रास प्रकाशनचं पुस्तक आहे. प्रास प्रकाशनचा हा लोगो बघा, प्रास प्रकाशनचं पुस्तक आहे आणि फार काही महाग नाहीये. 96 रुपये किंमत आहे याची फक्त.
यस, 96 रुपये याची किंमत आहे. तर हे पुस्तक विकत घ्या, खूप छान पुस्तक आहे. काय होतं, असे बरेच कवी आहेत ना, ते जे फक्त एखाद्याच्या पर्सनल लायब्ररीत किंवा पुस्तकांच्या दुकानात अडकून पडलेले आहेत, ते जनमानसात माहीत नाही आहेत. म्हणून मी हा आज जरा घाट घातला, म्हणजे आजपासून, म्हणजे आत्ता हा एक नवीनच आपल्याकडे एक सेगमेंट सुरू करतोय मी असं समजा, की अंधारातले कवी म्हणून उत्तम. तर अरुण कोलटकर हे अभ्यासकांना माहिती आहेत, पण जसे पु ल देशपांडे सर्वश्रुत आहेत तसे अरुण कोलटकर नाही आहेत. पण खरं तर जेरुसलेम कविता बघा, सर्वश्रुत व्हायला काहीच हरकत नाही, कोणाला कळणार नाही कविता, प्रत्येकाला कळेल, पण आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. तर ही पुस्तकं मी तुमच्यापर्यंत फक्त पोहोचवण्याचं एक माध्यम असणार आहे. त्यामुळे जेरुसलेम पुन्हा एकदा ऐका, हे पुस्तक विकत घ्या, प्रास प्रकाशनचं अरुण कोलटकरच्या 4 कविता. उरलेल्या 3 कविताही मी वाचणार आहे आपल्या या Ablak Entertainmentवर. बाकी तुम्ही जो मला सपोर्ट करताय, व्ह्यूज फार बऱ्यापैकी व्ह्यूज वाढतायत, व्ह्युअर्स जसे वाढतायत तसे सबस्क्रायबर्सही वाढतायत. हळूहळू का होईना पण आपण प्रगतीपथावर आहोत, त्याबद्दल तुमचे आभार. आणि बाकी काही नाही, टाटा बाय बाय, सायोनारा, काळजी घ्या, बाय बाय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज मी अरुण कोलटकर यांची वामांगी हे शीर्षक असलेली कविता तुमच्यासाठी वाचणार आहे. कवितेचं शीर्षक आहे वामांगी. देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना, रखमाय शेजारी नुसती वीट. मी म्हणालो राहिलं रखमाय तर रखमाय, कोणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, आपल्यालाच पुढं मागं लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रखमायला म्हणालो, विठू कुठं गेला दिसत नाही? रखमाय म्हणाली, कुठं गेला म्हणजे उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी परत पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो, तिथं कोणीही नाहीये.
म्हणते, नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसत. दगडासारखी झाली मान अगदी धरली बघ, इकडची तिकडं जरा होत नाही. कधी येतो कधी जातो, कुठं जातो काय करतो, मला काही काही माहिती नाही. खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू, म्हणून मी पण बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, मला कधीच कसं कोणी सांगितलं नाही. आज एकदमच मला भेटायला धावून आलं 28 युगांचं एकटेपण. असे हे अरुण कोलटकर, प्रत्येक नटाला परफॉर्म करावी वाटते अशी त्यांची कविता असते. अरुण कोलटकरांची मागे मी जेरुसलेम ही कविता तुमच्यासाठी सादर केली, त्याला तुम्ही उदंड प्रतिसाद दिलात. 600च्या वर व्ह्यूज मिळाले त्या कवितेला. त्या सगळ्या व्ह्युअर्सचे आभार, सबस्क्रायबर्सचे आभार. 7-8 सबस्क्रायबर्स वाढले. आणि खरंच अरुण कोलटकर म्हणजे एक मस्त, म्हणजे माझा आवडता कवी आहे अरुण कोलटकर. पुन्हा नवीन अरुण कोलटकरांच्या नवीन कवितेच्या निमित्ताने लवकरच भेटूयात. मी आता सलग 2-3 एपिसोड अरुण कोलटकरांच्या कविता वाचणार आहे. मागची कविता होती जेरुसलेम आणि आता वामांगी. तर मित्रांनो, प्रतिसाद देताय तुम्ही उत्तम, तसाच प्रतिसाद द्या आणि कमेंट बॉक्समध्ये कसं वाटतंय ते कळवा माझं काम. Tata, bye bye, sayonara, bye. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज मी तुमच्या समोर अरुण कोलटकरच्या 4 कविता या प्रास प्रकाशन च्या पुस्तकातली अरुण कोलटकरची एक कविता वाचणार आहे. तर या 4 कवितांपैकी मी काही कविता याआधी माझ्या आपल्या Ablak Entertainmentसाठी वाचले आहेत, त्याही बघा. तर आजच्या कवितेचं शीर्षक आहे अस्मिता. नीट लक्ष देऊन ऐका. कवितेचं शीर्षक आहे अस्मिता. अस्मितेला दिवस गेलेत असं ऐकलं मी. काय सांगताय आणि कुणापासनं? आरशापासनं? काय माहित, पण अस्मिता गरोदर आहे असं निदान म्हणतायत तरी बुवा सगळेजण. मध्ये तर तिची चोरोटी सुद्धा भरण्यात आली होती, म्हणजे तसं ऐकलं मी.
अहो पण अस्मिता गरोदर होईलच कशी, वांज आहे ती. पण ते काय, पोट तरी पुढे आलेलं दिसतंय की तिचं. अर्थात किती दिवस गेलेत तिला, किती महिने, किती वर्ष, किती शतक, कुणास ठाऊक. पण गरवार लक्षणं तरी निदान सगळी दाखवते ती. म्हणजे चक्रा येतात तिला वारंवार आताशा, उलट्या होतात, जांभया येतात, खूप लाल सुटते तोंडाला, पाय सुजलेत कसे बघा की तिचे, हातापायांची आग होते खूप, आणि फार हळवी झाली आहे ती. एवढ्या तेवढ्यानं भावना दुखावतात तिच्या आजकाल. जड काही उचलू नको बाई असं सांगतायत तिला सगळेजण. या बाबतीत फारच सांभाळून राहते ती आजकाल. आणि की नाही अस्मिते, उकिडवं बसत नको जाऊस आणि खोल विहिरी बिहिरीत तर डोकावून अजिबात नको पाहूस. तिच्या मनाविरुद्ध काहीही होऊ नये म्हणून जपतायत सगळेजण. अरे आहेत, हेच दिवस आहेत तिचे लाड करून घ्यायचे. काळवीट ससा व हरिण यांच्या रक्तात त्रिफळा मिश्रित करून त्याचा किंवा चंदन आणि वाळा यांच्या कलकाचा लेप तिच्या मांड्या, स्तन व पोट यांच्यावर देण्यात येतोय तिच्या गर्भातली पिशाच्च काढून टाकण्यासाठी. अनेक मांत्रिकांना बोलावण्यात येतंय. गर्भिणी गर्भरक्षणार्थ पठण करण्यात येतंय. ब्रह्मणाग्नी हा संविधानो अशी सुरुवात असलेल्या राक्षोघ्न सुक्ताच. <laughs> गर्भ अडला आणि कृष्ण सर्पाच्या मेंगेची दुरी तिच्या योनीला द्यावी लागली तर ऐन वेळेला उगीच धावाधाव नको म्हणून आधीच निरोप गेलेत देशातल्या सर्व वैदूंना, गारुड्यांना व सर्पोद्यानांच्या व्यवस्थापकांना. तीन शुभ्र ठिपके असलेल्या साळूच्या पिसानं भांग पाडूया का तिचा? श्रेडरमधून काढलेल्या भडक अग्रलेखांच्या शेवयांवर किंवा दर्भांकुरांवर पसरलेल्या लाल बैलाच्या कातड्यावर तिला निजवून तुपात बुडवलेल्या कोवळ्या पारंबीच्या गुलाबी टोकानं न्यग्रोधाच्या गुदगुल्या करूया का तिच्या उजव्या नाकपुडीला? आज डोहाळ जेवण आहे अस्मितेचं आणि तिला नटवण्यात येतंय. कसं सजवूया तिला? फुलांचा झोपाळा बनवूया का एक तिच्यासाठी? फुलांचाच धनुष्यबाण हातात देऊन आणि माग थर्मोकॉलची एक भली मोठी चंद्रकोर टांगून तिचा मस्तपैकी एक फोटो काढूया का? कॅमेऱ्यात रोल आहे ना तुझ्या? की एक चॉपर देऊया तिच्या हातात, किंवा त्रिशूळ किंवा AK-47 एखादी. ती नळकांड खांद्यावर क्षेपणास्त्राचं आणि ओटी भरूया का तिची? कशानं? खणा नारळानं, दगडा धोंड्यानं की धगधगत्या निखाऱ्यांनी?
काय होणार आहे तिला, मुलगा की मुलगी अजून काहीच नक्की नाही. सोनोग्राफी अजून व्हायची आहे तिची, पण कसले डोहाळे लागलेत पुल्लिंगी पदार्थांचे की स्त्रीलिंगी यावरूनही तर्क लढवण्यात येत आहेत. पण तिला पुत्ररत्नच होणार असं गृहीत धरलेलं दिसतंय बहुतेकांनी, आणि त्या दृष्टीनं त्यांचे काही ना काही प्रयत्नही चाललेले दिसत आहेत. पुष्य नक्षत्र असताना सोन्याचा एक पुरुषाकृती बाहुला अग्नीमध्ये लाल लाल तापवून ज्या दुधात विजलेला आहे असं दूध 32 तोळे मोजून तिला प्यायला देत आहेत काही जण. लाल पाटावर तिला बसवून तिच्या पुढ्यात ठेवलेल्या कांस्य पात्रातल्या तुपात म्हणा, ताम्हणातल्या पेट्रोलमध्ये म्हणा किंवा परातीतल्या नवजात कोकराच्या रक्तात काय दिसतंय ग तुला असं तिला विचारतंय कुणीतरी, आणि ती काय उत्तर देते याची वाट बघतायत सगळेजण उत्सुकतेनं. बृहदारण्यकोपनिषदाच्या अध्याय 6 ब्राह्मण 4 मध्ये प्रत्यक्ष याज्ञवल्क्यानं सांगितल्याप्रमाणे मैथुन कर्मापूर्वी बिर्याणी खाल्ली असेल तिनं, नुकत्याच वयात आलेल्या एखाद्या खोंडाच्या मांसापासून बनवलेली, तर पोटी येईलही तिच्या कुणी पराक्रमी वीर, कुणी शककर्ता, कुणी युग पुरुष. एरवी तिला मुलगा झालाच समजा तर तो पेंद्या नसेल कशावरून, किंवा नपुंसक, किंवा पुवानं भरलेला अर्बुद, नुसताच एक रक्ता मांसाचा गड्डा. पण हिच्या पोटी उद्या लोखंडाचा गोळा जरी जन्मला सॉलिड, तरी तो सगळ्यांना मनातून हवाय बहुतेक. त्याचंच नाव झोटिंग शहा असं ठेवून त्याला तख्तावर बसवायला तयार आहेत लोक. 9 नद्यांचं व 7 समुद्रांचं पाणी एका सुवर्ण कलशात एकत्रित करून त्यात थोडीशी न्यूक्लिअर वेस्ट मिसळून त्याला राज्याभिषेक करायला व त्याच्या नावानं द्वाही फिरवायला लोक तयार आहेत असं दिसतंय. <laughs> अरुण कोलटकर यांनी अस्मितेचं केलेलं विश्लेषण बघा, पुन्हा बघा, कविता नीट समजून घ्या. तुम्ही पुस्तक घ्या, तुम्ही त्याचे बिटवीन the earth, behind the earth शोधून ती नव्या पद्धतीने वाचा, तुम्ही तुमचे अर्थ लावून घ्या. बाकी मला जसं जमतंय तसं मी तुमच्यापर्यंत अरुण कोलटकर पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर पुन्हा नवीन व्हिडिओच्या निमित्ताने भेटूया लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा, बाय. <laughs> नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी तुमच्या समोर अरुण कोलटकरच्या 4 कविता या कविता संग्रहातली अरुण कोलटकर यांची परंपरा ही कविता ऐकवणार आहे. परंपरा हे शीर्षक असलेली कविता ऐकवणार आहे. नीट लक्ष देऊन ऐका. तर कविता अशी आहे. परंपरा आई आहे आपली सर्वांचीच, कबूल आहे. तिच्या पोटातच आपण वाढलो मानतो मी, पण बाहेर आलो की नाळ तोडावीच लागते की नाही? जन्मभर ती कमरेला गुंडाळून हिंडायला तर येत नाही. परंपरा आई आहे आपली सर्वांचीच, तिचंच दूध आपण प्यालो आनंदानं आणि बिनतक्रार. त्यात डीडीटीचं आणि डायऑक्सिनचं प्रमाण कमी जास्त असलं तरी गोड मानून घेतलं आपण. जन्मभर ते दूध पुरणार नाही असं वाटलं होतं का कोणाला? परंपरा आई आहे आपली सर्वांचीच. तिच्याच मांडीवर आपण खेळलो, हागलो, मुतलो, मार खाल्ला तिचा, हट्ट केले तिच्यापाशी, रुसलो तिच्यावर, झोपलो तिच्या कुशीत. ती कूस पण एक दिवस सोडावी लागेल असंही वाटलं होतं कधी? वेगळ्याच बिछाण्यावर आपल्याला झोपावं लागेल एक दिवस भलत्याच एखाद्या बाईच्या कुशीत, असं स्वप्नात तरी आलं होतं कधी? परंपरा आई आहे आपली सर्वांचीच. पण आई असली प्रत्यक्ष म्हणजे सख्खी, अगदी सावत्र बिवत्र नाही, तरी ती मेली की लगेच तिला स्मशानात नेऊन आपण जाळतोच की. आजारी असली तर शुश्रूषा करतो तिची, पाय दुखत असले तिचे तर चेपतो पाय, पण मेली की लवकरात लवकर तिला घराबाहेर कशी काढायची हा एकच विचार सगळ्यांच्या डोक्यात असतो. मयत किती वाजता निघणार आणि कुठून हाच खरा सवाल असतो. अमरावतीच्या आते बहिणीला कळवलं की नाही, मामा येस्तवर थांबायचं की नाही, खांद्यावरनं न्यायचं की शववाहिनी बोलवायची की हातगाडी आणायची, डेथ सर्टिफिकेट आणलं की नाही, वर्तमानपत्रात बातमी दिली की नाही, मजकूर कोण लिहिणार आहे, अग्निसंस्कार करायचे तिच्यावर विधीपूर्वक की नुसतीच विजेच्या भट्टीत घालायची, भटजीला किती दक्षिणा द्यायची, फोटो एनलार्ज करायला दिला की नाही, किती कॉपीज सांगितल्या, जिथं ती मेली तिथं तेवत ठेवलेल्या दिव्यात पुरेसं तेल आहे की नाही, वगैरे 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 अनेक प्रश्न उद्भवतात ती मेली की.
आणि नंतरही कावळा तिच्या पिंडाला चटकन शिवला की नाही, बँकेतलं तिच्या नावावरचं खातं बंद केलं का, अस्थि विसर्जन कुठं करायचं, पण ती मेली की बॉडी घराबाहेर कशी काढायची कुजू लागायच्या आत, हाच प्रश्न महत्वाचा असतो. पण परंपरेच्या बाबतीत ती मेली की नुसतीच कोमात आहे, आणि कोमात असेल तर ती कोमातच राहणार अशी कायमची की त्यातनं बाहेर पडायची शक्यता आहे, हे मोठ्या मोठ्या तज्ज्ञांनाही सांगता येत नाही. तिला डेथ सर्टिफिकेट द्यायलाही चटकन तयार होत नाही कुणी. आणि याच अवस्थेत ती जिवंत राहणार असेल तर तिला अशीच जिवंत ठेवायची इंडिफिनिटली कृत्रिम उपायांनी, तो सगळा खर्च कुणी करायचा की सगळ्या नळ्या काढत्या घ्यायच्या व जरूर असेल तर सुईमधून एक सूक्ष्म बुडबुडा तिच्या रक्तात सोडायचा, याबद्दल निर्णय घेणं सुद्धा सोपं असत नाही. पण एखादा एवढा गुरफटलेला असतो आपल्या आईत, मातृप्रेम एवढं तीव्र असतं त्याचं की त्याला हे सहन नाही होत. आपल्या आईचं हे असं मरणं, घराबाहेर जाणं आपल्याला सोडून. आई मेली हे कबूलच करत नाही तो, आणि कोणाला सांगत कळवत पण नाही. तिचं मढ तसंच घरी ठेवून देतो, त्याला वास यायला लागला तरी, किंवा जास्त हुशार असला, तेवढं कौशल्यही असलं त्याच्यापाशी तर त्या मढ्यात पेंढा भरून हिचकॉक साहेबांच्या सायकोमधल्या अँथनी पार्किन्स प्रमाणे तिला झोपवतो रोज रात्री बिछाण्यात तिच्या, मस्तपैकी रजई बिजई अंगावर पांघरून. उठवतो सकाळी, वेणीफणी करतो तिची, गप्पा गोष्टी करतो तिच्या बरोबर तासन तास. तिचा आवाज सुद्धा स्वतःच काढून स्वतःशीच बोलत, कधी खेकसत स्वतःवर कडेवर घेऊन हिंडवतो तिला घरभर, या खोलीतून त्या खोलीत, जिन्यातनं खाली वर. रॉकिंग चेअरवर बसवून ठेवतो तिला तळघरात, तिच्या अंगावर छानपैकी शाल घालून. कुठचीही तरुण आणि अगदीच अप्सरा नाही, पण दिसायला बरी आणि मुख्य म्हणजे पेंढा न भरलेली अशी बाई बघितली त्यानं की त्याच्यातली आई खवळून उठते. ही बया, ही शिंदळ, ही रांड आता आपल्या सोन्याला अळुंचो मळुंचो करणार आणि आपल्याला कचऱ्यात काढणार या भीतीनं. आई लोणचं करते त्या रांडेचं स्वयंपाकघरातली एक सुरी घेऊन. तिच्या भोंदू शरीरात चिरंतन पेंढा नसून दुसराच कसला तरी द्रव पदार्थ भडक रंगाचा व चिकट ओतप्रोत भरला हे सिद्ध करून दाखवते. ती एक उभं तळ आहे रक्ताचं, त्वचेनं आच्छादलेलं.
आणि तिला कुठंही भोक पडलं, कापलं किंवा भोसकलं की त्यातनं या एकाच कंटाळवाण्या पदार्थाशिवाय दुसरं काहीच बाहेर येत नाही, हे आपल्या लाडल्याला दाखवून देते. बंद जागेत कोंडलेल्या पाकोळीप्रमाणे सुरी सैरा वैरा भिरभिरते. शेवटच्या सीनमध्ये चिरंजीवांना वेड्याच्या इस्पितळात ठेवलेलं असतं, जिथं बाळकोबा आणि मातोश्री संपूर्णपणे एकरूप झालेले असतात. And then they live happily ever after. <laughs> अशी अरुण कोलटकर यांची परंपरा शीर्षक असलेली कविता आहे. बघा मित्रांनो, समजून घ्या कविता. आई आणि परंपरा <clears throat> यांची जी काय सांगड घातली आहे कोलटकरांनी, की आई कितीही प्रिय असली तरी तिचं प्रेत चढवत नाही ठेवत आपण घरात. सेम त्या परंपरेच्या बाबतीत आपण करायला हवं, पण परंपरा उराशी कवटाळून ठेवतो आपण. त्या कोमामध्ये असतात पण त्या डेड नसतात, पण त्या सांभाळत बसतो आपण निरंतर. आणि मग कसे आपण सायको असल्यासारखे जगतो हे त्यांना सांगायचं आहे थोडक्यात कोलटकरांना. तुम्ही नीट समजून घ्या तुमच्या पद्धतीने, कविता पुन्हा एकदा ऐका आणि हे पुस्तक विकत घ्या. अरुण कोलटकरच्या 4 कविता, अप्रतिम कविता आहेत यात. चला, टाटा बाय बाय, सायोनारा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओच्या निमित्ताने लवकरच भेटूयात. तोपर्यंत काळजी घ्या. Tata bye bye, sayonara, bye.